अयो ए बाळाच्या बापा, अगं बाबा, अहो मी चालत जायला लागले ना.
अरे काय झालंय? अरे सगळ्या गावात पैसे मागले, कोणीच पैसे देत नाही.
अयो अहो त्या पोराला फोन तरी करा ना.
अरे 10 फोन लावले तर फोनच जर उचलीत नाही.
अयो आई, अहो मरायला लागले ना मी.
त्याच्या बायकोला फोन लावले, त्याला फोन लावले, फोनच उचलीत नाही.
हा अहो अहो तुमचा नाही उचले तर गावात कोणा कोणतरी पाना. आई अयो हा सुभाषकडे जा नाही तर त्या दुसऱ्या गाण्याकडे जा, पण पहा मी मरायला लागले ना.
आता कोणाकडे जाऊ? त्याचा मित्र आहे त्या सुभाषकडे जाऊ का?
अयो तुम्हाला तर काय.
बरं इवळू नको तू अजिबात, मी आता ये बघतो बघतो मीच.
हा ग बाबा, अयो अहो लय दुखत आहे ना माझं. अयो हा अयो अहो मरण मग मी मेल्यावर काय करता का तुम्ही?
अरे मग आता पैसे द्याय ना कोणी, मी तरी काय करू का, मरू का काय लोकांच तिथे जाऊ?
मग जीव चालला ना त्या पोराला पाहा, त्याला म्हणा निदान मरायला लागली तरी तू आता. अगं बाई अयो हाय हाय अयो हाय हाय ग.
बाबासाहेब दिसतोय राव, बघू मागून काय.
काय आलं, पिढा आली का नाही?
काय बाबासाहेब काय चाललंय?
काय ना, बसलोय निवांत, आत्ताच झालं जेवण, बसलोय.
एक काम होतं राव, बायाचं लय दुखत आहे राव, बायाला दवाखान्यात न्यायचं होतं.
काय?
काहीतरी मी थोडेफार पैसे देईन, मी देईन तोय लगेच.
मी काय करू मग? अरे कायम कायम पैसे मागे तू.
अरे दिले ना तोय आतापर्यंत सगळे पाठीमागे कुठं.
कोणते दिले मला मागे? मग कधी दिली?
हा आता दुखण्याचे
अरे कायमच घेऊन जातो तू. कधी आला का उठसूट पैसे मागतो, कधी आला का उठसूट पैसे मागतो. कुठून आणायचे पैसे? तुझे कायम दुखणे इथे आहे माय, म्हणजे मी काय झाडं तोडून देतो काय कोणाला?
दे रा तो आहे तसं म्हणून मागतो राव, बायको बायको दुख देईन तुला मी, मा अर्धा एकर जमीन ती की
नाही नाही, तिकडे बघ तू उद्योग, जा. पैसे बिशे काय नाही.
पोरण.
आतापर्यंत वेळ दिले तो, कधी एकदा माघारी नाही दिली. जा बरं तू तो उद्योग बघ.
अरे देईन, पोरा फोन ला, पोरग फोन उचली ना,
तो पोरग नोकरीला, त्याला काय बोका आला का पैसे घालायला?
फोन उचली ना त्यो. मी आता मला माहित नाही ना ते कुठं राहतोय राव, काय आता काय माहित नाही.
फोन उचलले जाऊ नये त्याच्याकडे. माहित नाही म्हणजे बिगर पत्तेच राहतो कधी.
अरे बाबा गेला तेव्हापासून गेला, तिकडंच लग्न केलंय, तिकडंच राहतोय आता काय जर
हा काही थोडताना सांगतो चला तर बोंबलत उठून सुटून मी जवळपास माणसं दिसले की लगेच पैसे मागवतो, इकडं इकडं ठेवतो बुचकं करून, आणि कोणाचे तर देणं नाही घेणं नाही.
दे राव दुखण्याचं काय
नाही बाबा तू जा बरं, मी माय संताप मध्ये, तू जा, हाकली तू जा. आज नाही पैसे आणि काही मागायचं नाही मला, जा जा. मी माय मनस्थितीत नाही, जा बरं तू. जा ना राव, काय तोंड बघ तू. अरे जा ना, का कान पडा टाकू एखाद तू आता.
कर राव, दुखण्याचं काय
जा बरं, पैसे नाही, चल चल, हाकल. हा, जा, आज नाही पैसे. कधी उठ सुटी येतो आणि पैसे मागतो.
राम तात्या.
राम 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 राम.
काय चाललंय?
काय नाही, चाललं होतं घराकडे.
काम होतं राव एक.
काय?
बायको लय सिरियस आहे राव.
काय झालं तिला?
दुखत आहे राव.
अरे बापरे, मग दवाखान्यात घेऊन जायचं ना मग.
अरे पैसे नाही म्हणून तर मग पैसे.
अरे बाप, बघावं कोणाकोण तरी मग.
Then राव, काहीतरी मदत कर राव.
अरे काय उघड्यापाशी नागडा आला. अरे माझ्याकडे नाही, तुझ्याकडेच असले तर तूच मला दे, मीच पैशासाठी चाललोय तिकडं.
माझ्याकडे असे तर मी तात्या तुला भीक मागन होय रे.
अरे बाबा नाही, माझ्याकडे मस्त खरंय आपण होते, सकाळी पोराला दिले, प्रॉब्लेम असा झाला.
तुम्ही मोठे लोक आहेत राव, गोरगरिबाला मदत करा.
नाही तर तू जर पहिल्यांदा फोन केला असता तुला दिले असते मी, पण आता नाहीत माझ्याकडे.
देईन.
नाही
पोरग फोन उचले ना तुला सांगतो, मस्त त्याला नोकरी पाणी, पण जर फोनच उचली ना ते तो काय करावं राव.
नाही, कारण पैसेच नाही. 100-200 रुपयांनी तुझं भागणार नाही.
नाही ना, 10-20 ऑपरेशन करायचे.
हो नाही, कारण 200 रुपये आहेत भाऊ, पण त्याच्या पुढं नाही.
तू ते जमीन देतो बा अर्धा एकर तुला लिहून.
अरे जमीन माझ्याकडे असते, तू जमिनीवर मी थोडाच बसलोय. ही नाही नाही, पाया नाही, पाया नाही.
दे राव, पाया पडत राव तात्या.
कसं आहे, माझ्याकडे असते तर तुला इमानदारीने दिले असते, पण आता नाहीत माझ्याकडे ना. सकाळीच पोराला दिले, खत आणायचं होतं.
कर यार मदत एवढ्या वेळेस, पाया पडतो राहतोय.
नाही नाही, असल्यावर मी तुला एका शब्दात दिले असते नाना, खरं दिले असते. का मला माहिती आहे का तू, म्हणजे तू माझे पैसे बुडवणार आहे म्हणून? बरं, ही कसं ऑपरेशनचं काम आहे, पैसे लागणारच आहे.
अरे कोणीच मदत करेना राव, मी सगळ्यांच्या दार
हो नाही, मग एक काम कर ना, मग ते सावकाराकडे जा, बघ ना सावकाराकडे जर भेटले तर सावकार कर तेवढे ऍडजस्ट.
त्याने ते
बघ एकदा बोलून तर बघ. हा,
त्याचे पहिलेच घेतलेत राव दुखण्याला पैसे.
तू हे अशा उचापती करून ठेवतो राव, हे?
अरे मग करू काय, पोरग फोन उचली ना, पोरान जर इकडून फोन उचलला तर मला पोरग 2 रुपये देऊन, पण पोराने फोनच उचलायचं बंद केलंय.
काय आता ती त्याच्या कामाला असन ते.
अरे का मला काय नोकरी आहे पाणी, पण आमच्याकडे बघितलं पाहिजे ना थोडंफार राव.
बरोबर आहे, बरोबर आहे ना. आता ते त्याचं तिकडं बिराड घेऊन गेलाय, तुम्ही इकडं नवरा बायको म्हातारा म्हातारी इकडं येतं. काय अवघड खेळ आहे तुमचा पण.
कर राव मदत तात्या.
माणसं नाही असल्यावर मी दिले असते ना. 200 रुपये देऊ का?
नाही 200 नाही, 200 काय होईल.
हो, 200 रुपये आहेत माझ्याकडे, त्याच्यापेक्षा जास्तच नाहीत.
बरं चालतंय, जाऊ मग.
हो चाल, हो चाल.
हे अंजली, अय अंजली, अरे सुभाष कुठे गेला?
हा, आहेत ना घरात आहेत.
बोलव ना जरा.
हो हो, हे नाना कशाला आलेत बघा बरं.
हा. का हो ना?
काय नाही आलतो.
आणि तोंड बिंड लयच पाडलं, काय आलंय?
अरे ती म्हातारी दुखत आहे राव.
म्हातारी दुखत आहे?
हा ना राव.
मग फोन लावायचा ना बाळाला.
मग ते फोनच उचले ना, 3 दिवस झाले फोन लावतोय मी.
फोन उचली ना?
हा ना, तेवढं लावून तरी बघ, फोन उचलला तर उचलला.
त्याला काय जादा झालं का काय, फोन उचली नाही?
हॅलो.
हॅलो.
हा, कुठे आहे रे बाळा?
इथं पुण्यात आहे.
हा का?
का रे, काय झालं?
अरे काय नाही, ते नाना आले ते माझ्याकडं,
हा.
त्यांना बोलायचे तुझ्या संग.
नाही, मला काय नाही बोलायचंय त्यांच्यासोबत.
अरे पण तू त्यांचे फोन बी उचले ना, लय मोठा झाला का तिकडे जाऊन?
काही नाही, मी तसा संबंध संपलाय माझा त्यांचा मग.
अरे अरे ऐक, मी काय आणतो दर बोल त्यांच्या संग दोन शब्द, काय आहे ते दुखत आहे म्हातारीचं वाटतं, दर बोल.
हॅलो बाळा,
हा बोला, काय आहे?
अरे तुझ्या आईचं लय दुखत आहे राव, काहीतरी मदत कर. आता माझ्याकडे नाही राहिले काही.
मी काय करणार नाही, तिकडे बघा मेडिकल मधून गोळ्या बिळ्या घ्या आणि द्या, ते खाऊ घाला.
अरे डॉक्टरने ऑपरेशन सांगितले राव.
काय तुमचं दरवेळेच हे येतं, माझा आणि तुमचा तसा संबंध संपलेला आहे.
संबंध कसं संपन राव? काय आम्ही तुझ्या आई बापा नाही ते का?
तुम्ही बघितलं का मला मागं एवढं काही? मी गेलो निघून तुमच्यापासून लांब तिकडे सगळं.
आता तू गेला निघून, पण आता 4-2 एकर शेती विकून तर शिकवलं ना तुला, आता माझ्याकडे तरी काय राहिले?
मला टाइम नाही आहे, ते तुमचं तुम्ही बघा दवाखाना काय करायचं.
अरे असं नको करू, मदत कर थोडीफार.
काय नाही, काय नाही, ते तुम्ही तुमचं बघा, मला परत फोन नका लावत जाऊ, कामात असतो इथं मी दररोज.
ठेवलं फोन ते.
एवढं शिकवलं ना असं माजल्याने करून मला नव्हतं माहीत.
चल जाऊ.
बरं मी काय आणतो तर थांबा ना, किती लागणार आहे पैसे?
20,000 रुपये सांगितले डॉक्टरने.
20,000 रुपये होय का? 20,000 रुपये आहेत ना,
द्या आता, असलं तर म्हातारीचं दुखत या. आता काय पोटचं तर नाही येणार, पण आता परक तरी जाऊ दे.
ते तुझ्या गळ्यातलं नंतर करू मग आपण.
बरं ऐका की, ते मला गळ्यातलं करायचं आपलं ठरलं होतं का नाही?
हा मग ते नंतर करू.
हा, ते गळ्यातलं तर माझं कॅन्सल होऊ द्या, पण पहिलं आपलं म्हातारीला दवाखान्यात न्या, त्यांना पैसे द्या, म्हातारीला दवाखान्यात न्या त्याला. म्हणजे आता एवढी वाईट परिस्थिती ते पोरगं बी.
बरं थांबा, मी आणतो पैसे, थांब.
कधी जाय म्हातारीचं दुखतंय?
15 दिवस झाले.
15 दिवस झालं. मग तुम्ही आधीच यायचं का नाही हो? एवढं आता तोंडाला
माझ्याकडे होते तवर पैसे, मग तेवढे घातले, मग आता काय करू?
तोंडाला घास आल्यावर तुम्ही बी आला या.
आणि नाही हो हो, तुम्ही माझ्या वडिलांसारखे माझ्या कायला पाया पडता? अहो नका रडू, मी आहे ना.
नाही नाही, रडू नका,
तुमचं पोरग नसलं तरी मला पोरग समजा ना तुम्ही, नका रडू, मी आहे.
जावा ते म्हातारीला दवाखान्यात न्या, पहिलं म्हातारीला हे करा.
आणि ऐका, माझे पैसे द्यायचं का नाही द्यायचं हे लोड नका घेऊ. तुम्हाला जसे वाटते ना तसे द्या, वाटलं तर देऊ बी नका.
हो नाही पैशाची तशी काय गरज, पण म्हातारीला नीटनेटकं करा,
हा व्यवस्थित न्या, दवाखान्यात न्या.
लय उपकार झाले तुम्ही.
नाही काय ना नका हात जोडू, पोरांसमोर हात नसतो जोडायचा. या त्या बाळाला बघतो, त्याचा फोन आल्यावर मला परत लय माजल्यावर मोठा झाला का लय माजलाय तो, नोकरीला लागला म्हणजे काय.
तुम्ही नाही मिळाले ना तर मग अर्धा एकर जमीन विकीन तुम्हाला पैसे.
कशाला जमीन बिमीन देताय मला, माझ जाळता जाळा नाही. नका
रडू नका.
सक्क नाही कामाला आलं, पण पारखीने मदत केली माहिती का?
आहे आता
ते जाऊ दे, या म्हातारीला पहिलं दवाखान्यात न्या आणि बघा
तुम्ही हा दवाखान्यात न्या. हा
काय बाई, नानाची परिस्थिती लयच अवघड आहे ना.
राजा माणूस होता का लय.
राजा होता, पण पोराने सगळं खाली उतरवलं का नाही? एवढा लहानाचा मोठा केला, शिकवला, पुण्याला शाळेला पाठवला, कामाला पाठवला, पगार 1-1.5 लाख रुपये पगार असल, जाता जा नाही घरचं. आणि आता आई मरणाच्या दारात आली तर हे का नाही पोरग म्हणतंय की बघा, साधं फोनवर बोलायला त्याला टाइम नाही. काय मग आई बापासाठी काय म्हणजे एवढं त्यांनी जन्म देऊन तरी काय फायदा आहे?
अवघड आहे. त्यांना पस्तावा होत असेल त्याला जन्म देऊन.
आपण विचार केला पाहिजे, कारण की ना ही पोरं जर अशी करत असेल तर आपली सुद्धा तीच परिस्थिती होणार आहे.
आता त्याचं काय लय चांगलं होणार, त्याची पोरं बी त्याला तसेच वागवते ना.
होणार आहे, पण व्हायचं आहे का ना आईकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की त्यांनी तर जन्म दिलाय म्हणून तर हे नाटक करतय ना.
मग?
पुण्याला कामाला जाते, जाऊ द्या, माझं आजचं उद्या गळ्यातलं होईल, पण दिलं म्हातारी ना नीटनीटकी वाचली तर बरं होईल.
नाही वाचनाच काय आपला आशीर्वाद आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्याकडे आहे.
नाही, म्हातारी वाचलं आणि तेवढं आपण संध्याकाळी बी जाऊन बघून येऊ, म्हातारीची गाडी घेऊन तरी येऊ. वाईच खाया बिया नेऊ तिला वाईट थोडस, पण असं नव्हतं पोरांनी करायला पाहिजे.
काय जाऊ. काय होतं एक आता 1-1.5 लाख रुपये पेमेंट आहे त्याला, थोडेफार पैसे दिले असते तर काही काही कमी झालं असतं का?
अहो पण नाही, मला जर काय म्हणायचंय, नाही येणं होत तर हे का पैसे बिशे तर द्यावत ना पाठवून, कुणी बी नेल की.
मग लक्ष द्या, एवढा लहानचा मोठा केला, शिकवला त्याला. आम्ही एकाच वर्गात होतो, मग तेव्हा असं नव्हतं, ते लग्न झाल्यानंतर बदललाय.
एवढं अवघड आहे. काय लग्न झाल्यावर बदलला आणि काय शिकवून आणि काय काय शिक्षणाचा काय फायदा आहे? काय ते शिक्षणानं आहे का त्याला? अंगणवाडीतल्या पोराला जेवढं जनरल नॉलेज आहे तेवढं त्याला नसेल.
हे पैशाची हवा लागली ना अशीच होते.
हे पुढं आता आपण मस्त जन्म देतोय, आपण पण माग लागलोय, आपले माग लागलोय, तर वय दे अजून एखादा येऊ दे, पण काय नकोय आपल्याला बी. काय आता ह्यांचीच परिस्थिती बघतोय आपण.
हे असं बघून असं वाटतं की पोरं नसलेली बरं.
आणि काय ती वंशाला देवा काय पेटवायचंय वंशाला देवा.
हे?
पोरगी एक वेळेस पुरीच्या दारात गेली तर एका ती राहील, पण दोन्ही पोरच त्या नानाच्या पोटी.
हम्म.
आणि काय करायचं ती अवघड झालं बाय. म्हातारी नीटनीटकी व्हावं, आपण संध्याकाळी जाऊ गाडी घेऊन येऊ.
जाऊ संध्याकाळी जाऊ. बरं तुझं आवरलंय का?
हा नाही आवडते की, आणि मग जाऊ आपण संध्याकाळी.
बरं बरं चालतंय.